1 मे रोजी महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाचं औचित्य साधून हमाल आणि कामगार राजांची हत्ती आणि उंट घोड्यावरून मिरवणूक तसेच सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा भव्य कामगार मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्याला शिवसेनेचे मंत्री शंभूराजे देसाई, सांगलीचे आमदार कित्तीदादा गाडगे तसेच शिवसेनेचे सांगली जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे, आनंदबापू पवार यांच्यासह अनेक कामगार नेते आणि कार्यकर्ते उपस्थित राहणार असल्याची माहिती हरिदास लेंगरे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. महाराष्ट्र जनविकास माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियनचे संस्थापक हरिदास लेंगरे आणि संघटनेचे सर्व पदाधिकारी यांच्या वतीनं हमाल कामगार राज्याची हत्तीवरून मिरवणूक तसेच कामगारांचा भव्य कामगार मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. हा कार्यक्रम विजयनगर कुपवाड रोड संजीवनी हनुमान मंदिरजवळ 1 मे रोजी सायंकाळी 5 ते 8 या वाजेपर्यंत आयोजित करण्यात आला आहे. यावेळी प्रदीप शिंदे, विलास काळे, राहुल दुधाळ, सुरेश खाडगेंसह पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत.
येत्या 1 मेला राष्ट्रीय कामगार दिनानिमित्त आणि महाराष्ट्र दिनानिमित्त भव्य कामगार मेळावा विजयनगर चौक ते चाणक्य चौक या ठिकाणी शोभायात्रा निघणार आहे. संजीवनी हनुमान मंदिर ट्रस्टच्या समोर हा मेळावा ठेवलेला आहे. या मेळाव्यासाठी राज्याचे मंत्री नामदार शंभूराज देसाई, आमदार सुहासभैया बाबर आणि शिवसेनेचे स्थानिक पदाधिकारी, आमचे दोन्ही जिल्हाप्रमुख महेंद्रभाऊ चंडाळे आणि आनंदराव पाटील आणि जिल्ह्यातील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आणि जिल्ह्यातून जवळपास 5000 कामगार या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आणि ही शोभायात्रा संध्याकाळी 5 वाजल्यापासून 7 वाजेपर्यंत निघणार आहे. 21 कामगारांचा सन्मान त्या ठिकाणी होतोय आणि मला वाटते सांगली जिल्ह्यात प्रथमच महाराष्ट्रामध्ये कामगारांची उंट, हत्ती, घोड्यावरून कामगारांच्या सन्मानासाठी आम्ही मिरवणूक काढतोय. खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराज म्हणायचे, उन्हातानात घाम गाळणारा कामगार, कष्टकरी, शेतकरी हाच स्वराज्याचा पाया आहे. तोच विचार लोकमाता देवी अहिल्याबाई होळकरांनी सांगितला, तोच विचार महात्मा फुलेंनी सांगितला, तोच विचार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितला, अण्णाभाऊ साठेंनी सांगितला. आणि म्हणून कामगार दिन आणि महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून आम्ही ह्या कामगारांचा सन्मान करण्यासाठी हा मेळावा आयोजित केलेला आहे. त्यांना त्या ठिकाणी 21 लोकांना पुरस्कार प्रदान सोहळा देखील आहे. आणि ह्या कामगार मेळाव्याच्या माध्यमातून जे असंरक्षित कामगार आहेत त्यांना संरक्षित करण्यासाठी शासनाने वेगवेगळ्या स्तरावरती महामंडळ निर्माण केलेलं आहे. त्या महामंडळामध्ये त्यांची नोंदणी व्हावी आणि ह्या कामगारांना न्याय मिळावा हा मुख्य उद्देश आहे. कामगारांच्यामध्ये जनजागृती व्हावी. आणि मी जिल्ह्यातील आसपासमधील सर्व कामगारांना आपल्या वाहिनीच्या माध्यमातून विनंती करतो की तुमच्या भविष्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावा.